निवडणूक ड्युटीसाठी जात असताना अधिकाऱ्यांच्या गाडीला अपघात, तीन जण जखमी. विधानसभा निवडणुकीसाठी उद्या मतदान होत असून याकरिता प्रशासनातील कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान जळगाव जिल्ह्यात विधानसभेच्या निवडणूक ड्युटीसाठी नियुक्त ठिकाणी जात असलेल्या कर्मचाऱ्यांच्या गाडीला अपघात झाल्याची घटना घडली आहे आणि यात तीन कर्मचारी जखमी झाले आहेत. राज्यात होत असलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबरला मतदानाची प्रक्रिया पार पडत आहे. या मतदान प्रक्रियेसाठी प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी तसेच शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्त करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना मतदान केंद्र वाटप करण्यात आलं असून त्या ठिकाणी कर्मचारी आज साहित्य घेऊन रवाना होत आहेत. दरम्यान जळगाव जिल्ह्यातील चोपडा येथून रावेर येथे मतदान केंद्रावर ड्युटीवर जात असताना मतदार ड्युटीवर नियुक्त अधिकाऱ्यांच्या गाडीचा अपघात झालेला असून यात एक जण गंभीर जखमी तर एक अधिकारी जखमी झाले आहेत.
दिनांक एकोणावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी इलेक्शन ड्युटीवर जात असताना कर्मचाऱ्यांचा अपघात झाला. अपघातामध्ये टो एकूण पाच रुग्ण आमच्याकडे आलेले आहेत. सर्व रुग्णांचे आम्ही तपासणी करून त्यांच्यावर उपचार चालू आहे. सद्यस्थितीमध्ये रुग्ण यांची परिस्थिती स्थिर आहे.
कुठं बाहेर खाजगी हॉस्पिटलमध्ये काही रुग्ण पाठवले का?
सध्या सध्या आमच्याकडे तीन तीन रुग्ण ॲडमिट आहेत आणि दोन रुग्ण ते स्वतः त्यांच्या जबाबदारीवर खाजगी रुग्णालयात ट्रीटमेंट घेण्याकरिता गेलेले आहेत.
ॲक्सिडंट कसा झाला काय सांगितलं का त्यांनी?
ॲक्सिडेंट त्यांच्या वाहनाचा ॲक्सिडेंट झाला एवढीच माहिती सध्या तरी उपलब्ध आहे.
अच्छा.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.